हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आज आपण हळदीचे लोणचे करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो ओली हळद, 100 ग्रॅम आले, 10 लिंबे, अर्धा वाटी मोहरी, अर्धा वाटी मोहरीची डाळ, 1 वाटी मीठ, 1 चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा मेथी. हळद मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे व पूर्ण कोरडी करून घेतलेली आहे. आता तिची सर्व साले काढून मी ती किसून घेणार आहे. आलेही स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहे, त्याचेही साले काढणार आहे आणि तेही बारीक किसून घेणार आहे. लिंबेही स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहेत. आता मी ती कट करून त्याचा रस काढून घेणार आहे. आता मी सर्व हळदीची साले काढून घेतलेली आहेत. आता मी ती जाडसर किसून घेणार आहे. तसेच आलेही किसून घेणार आहे, त्याचीही मी सर्व साले काढलेली आहेत. आता मी कढई गरम केलेली आहे व मेथी 2 मिनिटं भाजून घेणार आहे. आता मिक्सरमध्ये मी मेथी बारीक करून घेत आहे. आता मी हे आलं बारीक किसून घेतलेलं आहे. हळद ही मी किसून घेतलेली आहे. आता मोहरी ही मी मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. आता मोहरी मी बारीक करून घेतलेली आहे. तसेच मेथीचीही पावडर केलेली आहे. आता मी एक पसरट भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी सर्व मसाले एक एक करत घेणार आहे. मेथी पावडर, मिरची पावडर, हिंग, हळद, मोहरीची डाळ, बारीक केलेली मोहरी, मीठ. आता मी एका भांड्यामध्ये 2 वाटी तेल गरम करण्यास ठेवत आहे. आता तेल गरम झालेलं आहे. आता हे गरम झालेलं तेल मी ह्या सर्व मसाल्यांवरती थोडं थोडं मिक्स करत जाणार आहे.
आता हा सर्व मसाला मी मिक्स करून घेणार आहे व थंड करण्यास ठेवणार आहे. हा मसाला पूर्ण थंड झाला की मग मी त्यामध्ये किसलेलं आलं व किसलेली ओली हळद घालून मिक्स करून घेणार आहे. आता हा मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे. आता त्यामध्ये मी प्रथम किसलेले आले मिक्स करत आहे. आलं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी लिंबाचा काढलेला रस हा मिक्स करून घेत आहे. आता यामध्ये मी किसलेली हळद घालत आहे आणि आता हे मी सर्व मिक्स करून घेणार आहे. खूप छान वास येतोय, लोणचं असं खमंग झालेलं आहे. आता हे लोणचे तयार झालेले आहे. हे मी आता बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. हे तयार आहे आपले हळदीचे लोणचे. हे वर्षभर टिकते, चवीला खूप छान आहे.
Like, share and subscribe. Thanks for watching.